विधानसभा अध्यक्ष rahul narvekar Shiv Sena आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणात जानेवारी दहा अर्थात उद्या अंतिम निकाल देणार आहेत. त्याबाबत शिवसेनेतील शिंदे गट व ठाकरे गट यांच्याकडून परस्परविरोधी प्रतिक्रिया व दावे समोर येत आहेत. यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं दिसत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासंदर्भात सूचक विधान केलं आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे तर्क वितर्कांना उधाण आलं आहे. आज सकाळी माध्यम प्रतिनिधींनी एकनाथ शिंदेंना उद्याच्या निकालाबाबत विचारणा केली असता त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदे गटाच्या बाजूने निकाल लागेल असे सूतोवाच केले आहेत. गेल्या सात ते आठ महिन्यांपासून राज्यात चर्चा आहे ती शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची. मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने यासंदर्भात दिलेल्या निकालामध्ये आमदार अपात्रता प्रकरणावर अंतिम निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यायचा असल्याचं स्पष्ट केलं. मात्र त्याचवेळी यासाठी कोणत्या निकषांचा अध्यक्षांनी विचार करायला हवा याविषयीही न्यायालयाने टिप्पणी केली. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात पुन्हा एकदा अशाच प्रकारे न्यायालयाने परखड शब्दांत अध्यक्ष rahul narvekarंना सुनावल्यानंतर आता जानेवारी दहा म्हणजेच उद्या यासंदर्भात अंतिम निकाल येणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसत आहे.